हिंदी लोकप्रिय मालिकेतील फेम झळकणार बिग बॉसच्या घरात. बिग बॉस हा छोट्या पडद्यावरील लोकप्रिय शो आहे आणि नुकताच त्याचा नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. त्यामुळे बिग बॉस अकरा जानेवारीपासून सर्वत्र प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यातच अनेक कलाकारांनी आणि अभिनेत्रींनी देखील बिग बॉसच्या घरात येण्याची इच्छा व्यक्त केली होती. यातच taarak mehta fem prajakta shisode हिने देखील बिग बॉसच्या घरात येण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तसंच प्राजक्ता पुढे बिग बॉसबद्दल म्हणाली, तिथे खूप माणसं येतात, सगळ्यांचे वेगळे स्वभाव असतात, त्यातूनच खूप काही शिकायला मिळतं. आणि prajakta shisode सांगायचं म्हटलं, ती लवकरच taarak mehta ही मालिका सोडणार आहे. तर मालिका सोडल्यानंतर तुम्हाला prajakta shisode हिला बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल का, हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.